लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता मार्चमध्ये लागण्याचे संकेत निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. राज्यातील प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी पक्षांकडून निवडणुकीची उमेदवारी कोणाला द्यावी यासाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यास सुरुवात केली. लातूर लोकसभा ही मागासवर्गीय उमेदवारांसाठी राखीव असल्याने भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी 55 उमेदवारांनी इच्छुक असल्याचे समजते. आज लातूरमध्ये भाजपकडून संभाव्य उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी मंत्री अतुल सावे यांच्याकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. 2024 साठी लातूर लोकसभेसाठी भाजपकडून कोण उमेदवार असेल याची उत्कंठा शिगेला पोहोचली. इच्छुक उमेदवार म्हणून विद्यमान खासदार Sudhakar shringare, vishwajeetgaikwad, Digvijay Katwate, Namdevrao Kadam यांच्यासह अनेक इच्छुकांनी हजेरी लावली होती. यावेळी विद्यमान खासदार Sudhakar shringare, आमदार रमेश कराड, भाजप जिल्हाध्यक्ष देविदास ताळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, लातूर लोकसभा प्रभारी किरण पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी खासदार सुनील गायकवाड, माजी आमदार गोविंदांना केंद्रे, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी आमदार बबुरवान खंदाडे, भाजप प्रवक्त्या प्रेरणा होनराव, माजी समाज कल्याण सभापती संजय दोरवे, माजी सभापती समाज कल्याण विभाग रोहिदास वाघमारे यांच्यासह जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती होती.